सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होती. या निकालात महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांनी कौल दिला आहे, तर महायुतीला मोठा फटका बसल्याची चिन्हे आहेत. यात सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत बराच वाद रंगला होता. या ठिकाणी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांना डावलून महाविकास आघाडीने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली होती. उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी सांगलीत घोषित केली. त्यामुळे काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी नाराज झाले होते. त्याचेच रूपांतर विशाल पाटील यांच्या बंडखोरीत झाले. विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरत निवडणुकीत भाजपा विरुद्ध दंड थोपटले. त्यात अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे विजयी झाले आहेत. त्या ठिकाणी भाजपचे संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांचा पराभव झाला आहे. विशाल पाटील यांना पाच लाख पाच हजार मते, संजय काका पाटील यांना चार लाख वीस हजार मते, तर महाविकास आघाडी उमेदवार चंद्रहार पाटील यांना केवळ पंचावन्न हजार मते पडली. या निवडणुकीत विशाल पाटील यांनी दोन्ही उमेदवारांचा मोठा पराभव केला. निवडणुकीच्या निकालाचे कौल आल्यापासून विशाल पाटील यांनी मतमोजणीत आघाडी घेतली होती. या निकालावर विशाल पाटील म्हणाले की अनेक काँग्रेस नेत्यांनी जाहीरपणे माझा प्रचार केला. पतंगराव कदम यांना मानणारा मोठा गट माझ्या पाठीशी उभा होता. त्यांनी मला मोठे मताधिक्य दिले. आर आर पाटील यांच्या मतदारसंघातही मला मताधिक्य मिळाले. आर आर पाटलांचे आशीर्वाद माझ्यासोबत होते असं त्यांनी सांगितलं. तसेच अनिल बाबर यांच्या मतदारसंघात त्यांना मानणारा वर्ग माझ्या पाठीशी राहिला. विटा शहरात नगरसेवकांनी माझ्या पाठीशी राहिले होते. अनेकांनी धाडसानं माझं काम केलं. मिरजमधून मला पंचावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं. सांगली काँग्रेसचे सर्व पदाधिकारी माझ्यासोबत राहिले हे निकालातून दिसते. हा विजय जनतेचा आहे. ज्या लोकांनी माझं काम केले त्यांना त्रास दिला गेला. या लोकांच्या पाठी मी उभा आहे. ज्यांनी मतदान केले नाही त्यांच्याबाबत आकस नाही. मी सांगली लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीचा खासदार म्हणून लोकसभेत काम करणार आहे, असंही विशाल पाटील यांनी यावेळी म्हटले.